पुणे शहरासह पुणे जिल्ह्यात गेल्या तीन दिवसांपासून संततधार पावसाची जी आहे ती सुरूच असलेली पाहायला मिळते आणि खडकवासला धरणातून जवळपास एकोणचाळीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग जो आहे तो मुळा मुठा नदीच्या पात्रात करण्यात आलेला आहे आणि त्याचाच परिणाम पुण्यातल्या नदीपात्रात असणारी जी घरं आहेत, जी पुलाची वाडी आहे, त्या घरांमध्ये, नागरिकांच्या घरांमध्ये आता हळूहळू पाणी जे आहे काल रात्रीपासून शिरायला सुरुवात झालेली पाहायला मिळते. खरं तर खडकवासला धरणातून ज्यावेळेस पाण्याचा विसर्ग होतो त्यावेळेस हे सगळं पाणी जे येतं ते भिडे पूल परिसर असेल, डेक्कन परिसर असेल आणि मुळा मुठा नदीचं जे पात्र आहे त्या पात्रामध्ये हे पाणी येतं आणि तिथून जे आजूबाजूची घरं आहेत नदीपात्रातली, पुलाची वाडीचा हा सगळा परिसर आहे. काल रात्रीपासून नागरिकांच्या घरात आता पाणी जे आहे ते शिरायला सुरुवात झालेली आहे. अनेकांना इथून बाहेर काढण्यात आले, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये तर काही जणांनी आपलं सामान देखील जे आहे रोजचं लागणार आहे ते व्यवस्थित पॅक करून या पोत्यांमध्ये भरलेलं पाहायला मिळते. खरं तर दरवर्षी या सगळ्या परिसरात पावसाचा जो पावसाचा जोर वाढल्यानंतर ज्यावेळेस पाणी सोडलं जातं, खडकवासल्यातून पाण्याचा विसर्ग केला जातो, त्यावेळेस या सगळ्या परिसरात पाणी मोठ्या प्रमाणात साचतं. प्रशासनाकडून अजूनही याकडे कुठलंही दुर्लक्ष केलं जाते असा आरोप या नागरिकांनी केलाय. महापालिकेचे अधिकारी या ठिकाणी हळूहळू जमायला सुरुवात झालेली आहेत. आपण अजून ही परिस्थिती दाखवायचा प्रयत्न करू. ही सगळे नागरिक आहेत. दादा, इथेच राहिलाय? कुठे राहिलाय? राहिला कुठे फक्त सांग ना.
इथंच राहायला, इथंच आहे.
पाणी कधी आलं?
तर पाणी आलंय काल रात्री.
काल रात्रीपासून. दरवर्षी येतं?
दरवर्षी येतं.
बर, हे जे नागरिक आहेत ना, आजी इथेच राहतात?
आम्ही तिकडे राहतो.
बरं, काय पाणी येतच का दरवर्षी?
हा, दरवर्षी पाणी येतं.
बर, हे सगळे नागरिक जे आहेत ना ते आपल्याला सांगतायत की इथं पाणी येतं. हा सगळा ही सगळी दृश्य तुम्ही पाहताय की हळूहळू पाणी आता काढण्यास सुरुवात केलेली आहे. लोक जे आहेत ते आपलं सामान इथून बाहेर काढतायत, रोजच्या लागणाऱ्या वस्तू बाहेर घेऊन जातायत. ह्या सगळ्या परिसरात काल रात्रीपासून जो पाण्याचा विसर्ग खडकवासला धरणातून वाढवण्यात आला होता त्यानंतर पाणी जे आहे ते साचलेलं आहे. हे बघा, ही जी घरं आहेत त्या घरात पाणी शिरलेलं आहे. आता हळूहळू लोक जे आहेत ते साफसफाई या सगळ्या घराची करतायत, पाणी जे आहे ते बाहेर काढलं जात आहे. पण आपण पाहतोय की ज्यावेळेस खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग होतो त्यावेळेस या सगळ्या परिसरात जे आहे ते पाणी मोठ्या प्रमाणात साचलेलं पाहायला आपल्याला दरवेळेस मिळतं. आणि आता हळूहळू इथून पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. ही सगळी घरं आहेत पुलाच्या वाडी परिसरातली आणि आता या सगळ्या परिसरात पाणी जमण्यास सुरुवात झालेली पाहायला मिळते. Abhijit Pote, news eighteen Lokmat, Pune.